तू मार्ग माय जोगवा.
जोगवा मागते मी मागते जोगवा.
जोगवा मागते मी मागते जोगवा. जोगवा मागते मी मागते जोगवा.
आंबा बसली ग न्हायाला.
आंबा बसली ग न्हायाला.
आंबा बसली ग न्हायाला.
आंबा बसली ग न्हायाला.
सप्त समुद्र आंघोळीला.
सप्त समुद्र आंघोळीला.
सप्त समुद्र आंघोळीला.
सप्त समुद्र आंघोळीला.
अग आयानो बाया.
अशासकीय महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अधिवेशन पुणे येथे उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य अशासकीय महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचारी व समूह विद्यापीठे कर्मचारी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 23 फेब्रुवारी पुणे येथील गणेश कला क्रीडा रंगमंचमध्ये अशासकीय महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे राज्यस्तरीय अधिवेशन व नवीन शैक्षणिक धोरणांची अंमलबजावणी अर्थात NAP कार्यशाळा या विषयावर अधिवेशन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या अधिवेशनास राज्यातील विविध विद्यापीठांशी संलग्नित असलेल्या महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आपला सहभाग नोंदविला. या अधिवेशनाचे उद्घाटन राज्याच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, शिक्षक आमदार विक्रम बप्पा काळे यांच्या हस्ते करण्यात आले. सहसंचालक शिवाजीराव ढोंबरे, रमेश पवार, विष्णू खोजे, धाराशिव जिल्हाध्यक्ष संतोष मोरे, सरचिटणीस डॉक्टर शिरीष देशमुख, कार्यकारिणी सदस्य के. टी. कांबळेसह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी मार्गदर्शन केले. डॉक्टर देवळाणकर म्हणाले की, उच्च शिक्षण व्यवस्थेत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भूमिका महत्त्वाची आहे. विद्यार्थी प्रवेशापासून ते परीक्षा निकालापर्यंत सर्वच जबाबदारी राज्यातील शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या कष्टाने पार पाडत आहेत. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी कटिबद्ध आहे. नॅक मूल्यांकनामध्ये महाराष्ट्र राज्याने देशात प्रथम क्रमांकाचे यश प्राप्त केले आहे. महाराष्ट्र सरकारने नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारले आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी कटिबद्ध आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची 1147 विविध रिक्त पदे भरण्याचा प्रस्ताव राज्याच्या वित्त विभागाकडे मंजुरीसाठी पाठविण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले. वित्त विभागाचे सहाय्यक संचालक शिवाजीराव ढोंबरे यांनी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कार्याचे कौतुक केले. शिक्षक आमदार विक्रम काळे म्हणाले की, राज्यातील शिक्षकेतर कर्मचारी वर्ग आपल्या कर्तव्याशी प्रामाणिक आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न प्रलंबित आहेत. जुनी पेन्शन योजना, वैद्यकीय देयके, रिक्त पदभरती हे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा सुरू आहे. शासनाच्या वतीने राज्याच्या नवीन शैक्षणिक धोरणांची अंमलबजावणी सुरू केली आहे. या अंमलबजावणीकरिता राज्यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची अपडेट राहून आपला सक्रिय सहभाग नोंदवायचा आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी शिक्षक आमदार म्हणून सदैव राज्यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसोबत असल्याची ग्वाही आमदार काळे यांनी दिली.
प्रास्ताविक अशासकीय महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष मेघराज पंडित यांनी केले. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आश्वासित प्रगती योजनेची न्यायालयीन लढाई जिंकून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला आहे. 10, 20 व 30 ही वेतन श्रेणी लागू करण्यात यावी यासाठी शासन स्तरावर संघटनेच्या वतीने विशेष प्रयत्न सुरू आहेत. राज्यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी निष्ठेने संघटनेसोबत राहा असे आवाहन पंडित यांनी केले. यावेळी सावित्रीबाई फुले विद्यापीठाचे माजी कुलगुरू तथा सुकाणू समितीचे अध्यक्ष डॉक्टर नितीन करमाळकर यांनी नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी याबाबत मार्गदर्शन केले. मुंबई विद्यापीठाच्या लोककला अकादमी विभागाचे प्राध्यापक डॉक्टर गणेश चंदनशिवे व सहकाऱ्यांच्या लोककलांचे बहारदार सादरीकरण झाले. सूत्रसंचालन राहुल गिरी यांनी केले. आभार डॉक्टर शिरीष देशमुख यांनी मानले. रोहित गुरवसह मारुती.
रिक्त पदं झालीत, तर झालेल्या रिक्त पदामुळं जे आहेत त्या कर्मचाऱ्यावर कामाचा अतिरिक्त ताण येत असून जे उर्वरित बऱ्याचशा कॉलेजेसला रोजंदारीवर काही कर्मचारी काम करतात तर त्यांनाही संधी मिळेल, ती भरती तात्काळ सुरू करावी ही पण एक विनंती आहे. त्याचबरोबर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचं सातव्या वेतन आयोगानुसार अर्जित रजेचं रोखीकरण व्हावं ही पण एक आमची मागणी आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्याचं वय 58 60 करण्यात यावं ही पण एक आमची मागणी आहे. आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाली हे सगळ्याच विभागाची मागणी आहे, पण त्याच्याबरोबर आमची मागणी आहे. ज्यावेळेस सगळ्यांचा सकारात्मक विचार होईल त्यावेळेस आमचाही पण व्हावा ही एक अपेक्षा आहे. वैद्यकीय आरोग्य योजना कॅशलेस स्वरूपाची व्हावी अशी एक आमची अपेक्षा आहे संघटनेची. जे शिक्षकेतर कर्मचारी बरेचसे उच्च शिक्षित आहेत, भले ऑफिसमध्ये काम करतात पण बरेचसे लोक PhD झालेत, कुणी सेट नेट आहेत, अशा लोकांना काही प्राध्यापकाच्या जागा भरताना शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी काही जागा रिक्त कोटा जर ठेवता आला किंवा त्यांना इतर याच्याप्रमाणे प्राध्यापकाप्रमाणे काही वेतनवाढी वगैरे देता आली तर त्याचाही शासन दरबारी विचार व्हावा ही पण एक आमची अपेक्षा आहे.
आपण जे प्रयोग करतो आहोत त्या प्रयोगाचं कौतुक आज दिल्लीपासनं अनेक मोठ्या स्तरांवरती होताना दिसत आहे. आपल्याकडे केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान साहेब हे यांनी दोनदा ते महाराष्ट्र भेटीवर आले होते आणि एकदा तर मी त्यांचा लायझनिंग ऑफिसर होतो, दिवसभर त्यांच्या बरोबर होतो. ते म्हणाले की मी ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये येतो, या राज्यामध्ये येतो, मला प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन शिकायला मिळतं. कारण हे जे राज्य आहे ज्याला ऑक्सफोर्ड ऑफ the east या पुण्याला म्हटलं जातं आणि ह्या राज्याला की आपण शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अत्यंत पुरोगामी आहोत, अत्यंत सकारात्मक अशा प्रकारचे प्रयोग आपण आत्ताच नाहीये, वर्षानुवर्ष करत आलेलो आहोत. आपल्याला कल्पना असेल की आपल्याकडे जो एडेड महाविद्यालय प्रकार आहे, विना अनुदान अशासकीय अनुदानित महाविद्यालय, हा प्रकार तुम्हाला देशामध्ये इतर राज्यांमध्ये फारसा दिसणार नाहीये.
हा का दिसणार नाहीये? कारण आपल्याकडे जेव्हा आपल्याकडे स्वातंत्र्याची चळवळ चाललेली होती तेव्हा सामाजिक सुधारणा करण्यासाठी, शैक्षणिक सुधारणा करण्यासाठी आपल्याकडे अनेक थोर समाज सुधारकांनी योगदान दिलेलं आहे. आणि त्यांनी हे योगदान देत असताना अनेक शैक्षणिक संस्था काढल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून महर्षी धोंडो केशव कर्व्यांपासून तर अगदी पंजाबराव देशमुखांपर्यंत या सगळ्यांच्या प्रयत्नांना.
देशामध्ये न्याक येऊन बरेच वर्ष झाले, परंतु शेवटी न्याक हे एकट्या प्राचार्यानं, सगळ्या शिक्षकांनी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी ठरवून उपयोग नाही, तर त्याला भक्कम साथ ही संस्था चालकांची असावी लागते. आणि म्हणून साठी देशामध्ये महाराष्ट्र सरकारनं त्यामध्ये सकारात्मक भूमिका घेतली आणि राज्य शासन, संस्था चालक आणि सगळा महाविद्यालय अशा पद्धतीनं त्रिसूत्रीचा मेळ घालून आज देशामध्ये महाराष्ट्र हे पहिलं क्रमांकाचं राज्य न्याक करण्यामध्ये आणण्यामध्ये सुद्धा तुमचा सुद्धा सिंहाचा वाटा त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे तुमचं सुद्धा मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. शेवटी टीम वर्क आहे. एकट्या संस्था चालकानं, एकट्या प्राचार्यानं ठरवलं की चला मी न्याक करून घेईन आणि ए ग्रेड आणीन म्हणून जमत नाही. आपल्या सर्वांची मेहनत त्याच्यामध्ये असते, कारण लिपिक हा सगळ्यात महत्त्वाचा घटक, मग ती शाळा असो, ज्युनियर कॉलेज असो किंवा महाविद्यालय असो किंवा कुठल्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर सुद्धा बाबू हा महत्त्वाचा असतो. त्यामुळे या सगळ्यामध्ये तुमची महत्त्वाची भूमिका नेहमीच.
बघा, पहिली माता म्हणजे ती राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब. जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवाजी राजांना घडवलं, शिकवलं, राजकारण शिकवलं, समाजकारण शिकवलं, धर्मकारण शिकवलं, नीतिमत्ता शिकवली. अशी ती राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब. छत्रपती शिवाजीराजांच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची परिस्थिती काय होती म्हणाल तर दिवसा ढवळ्या हिंदूंची दैवत विटंबना चालू होती, मंदिरं पाडल्या जाऊ लागली, रयतेच्या शेतकऱ्यांच्या पिकाची नासधूस केल्या जाऊ लागली, रयतेच्या मुली पळून नेऊ लागली. आणि हा सर्व अन्याय अत्याचार, हा नंगानाच जिजाऊ मासाहेब आपल्या डोळ्याने पाहिला. आणि जिजाऊंनी त्याच वेळी ठरवलं की माझ्या पोटी जे बाळ जन्माला येईल तो या रयतेचं स्वराज्य या ठिकाणी निर्माण करेल. तशी ती राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब. विस्तवाचे चटके साहून,
विस्तवाचे चटके साऊन,
धड ज्ञानाचे दे देऊन, बाळ शिवबा मनाला करून दिली क्रांती ज्योत पेटून, दिली क्रांती ज्योत
दिली क्रांती ज्योत
शिवाची शिवशाही नव्हती हुकुमशाही, शिवाची शिवशाही नव्हती हुकुमशाही, अन्याय होत नव्हता न्याय जगवीत होता,
होत नव्हता न्याय जगवीत होता,
अन्याय होत नव्हता. अंबेन कौल बघा दिला, आनंद झाला जी झाला
जिजा मातेला जी हाजी, जिजा मातेला जी हाजी, जिजा मातेला जी हाजी.
आणि या महाराष्ट्राचा तो सोन्याचा दिवस उगवला त्या शिवनेरी किल्ल्यावर. तारीख होती 19 फेब्रुवारी सन 1630. संध्याकाळची वेळ आहे. गुरंढोरं आपल्या घराकडे परत निघालेली आहे, चिमणी पाखरं आपल्या घरट्याकडे परत निघालेली आहे. आणि इथल्या एक बाई वाड्यातनं बाहेर पळत आली आणि ती काय म्हणत आहे, अहो ऐकलं का, ऐकलं का, बाळ बाळातील चुकी आहे, राणी साहेबांना मुलगा झाला, राणी साहेबांना मुलगा झाला, राणी साहेबांना मुलगा झाला. आणि हे शब्द कानावर पडताच गडावर तोफा टाकल्या गेल्या, रणसिंग वाजलं गेलं. एकेकाळी सह्याद्री हसला, एकेकाळी सह्याद्री हसला, हसताना दिसला आनंद त्याला कसला. शिवनेरीत बाळ जन्मला, शिवनेरीत बाळ जन्मला, मुलगा झाला शहाजी राजाला,
शहाजी राजाला जी हाजी, शहाजी राजाला जी हाजी, शहाजी राजाला जी हाजी.
त्या शिवनेरी किल्ल्यावर पाळणा सजलेला आहे.